काल आपण जी गोष्ट वाचली ना, आज आपण परत वाचणार आहेत. हम्म बघा काय होतं आपल्या गोष्टीचं नाव?
भाकर.
इथे कुठे लिहिलंय का?
त्यावरती सफेद सफेद
बरं, हा मला दाखवशील तू? दाखव बरं.
सफेद आहे.
हम्म वा, बरोबर दाखवलंय, छान.
हो.
हम्म मला चटणी भाकर खायला खूप आवडते. कशावर वाटते रे तुम्हाला हीच ताई असं?
कारण की ती भाकरी करते, भाकरी थापते.
भाकरी करते. हा छान. हा इथे काय लिहिलंय?
पचा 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 धबा धबा.
हम्म वा. मग ती पिठाचा गोळा बनवते, भला मोठा गोल गरगरीत. ते भला मोठा कुठे लिहिले कोण दाखवेल मला?
मी
चला साधना दाखव बरं मला.
मला तर माहित आहे.
हो बघूयात हा, साधना दाखवते का? बरोबर दाखवलं, छान.
हो.
बैस हा. मग ताई भाकर थापायला सुरुवात करते. थप
थप थप थप त्या हातावर, धप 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 त्या हातावर,
थप.
थप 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 धप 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 धप
भाकर मोठी होऊ लागते.
धप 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 थप.
अरे बापरे, केवढी ही भाकर, हातात मावतही नाही. बघणाऱ्याला वाटते आता नक्की मोडणार.
नाही तुटायचे.
नाही तुटत ना? बघूयात ना आपण. पण भाकर मोडत नाही. काय लिहिलंय ते?
धबक धबक त्या तव्यावर टाकला त्याचा आवाज धबक्कन.
हा, बरोबर. ताई चुलीवरच्या गरम तव्यावर भाकर टाकते, मग भाकरीला पाणी लावते. इथे काय लिहिलं असेल?
चुर चुर.
आवाज येतो. हम्म.
फुकणीचा फुकणीचा फुकणीचा.
ताई फुंकणीने फुंकर घालते, विस्तव मोठा करते, तापलेल्या तव्यावर भाकर खमंग भाजते.
एक दोन तीन.
ताई भाकरी टोपलीत टाकते. मला चटणी भाकर खायला खूप आवडते. इथे ना काही शब्द लिहिलेले आहेत. हं? आवाज दाखवणारे शब्द. भाकरी भाजताना तो आवाज कधी आला ते तुम्ही मला सांगायचंय. इथे जो शब्द लिहिलाय तो कोणाला वाचता येईल का रे? कोण वाचून दाखवेल?
पचक पचक.
हा,
धबक धबक.
बर, बस. हा, कधी आलेला हा आवाज? असा आवाज काय करताना?
मळताना आलेला. मळताना.
काय मळताना?
पीठ.
हा, पीठ मळताना आवाज आलेला ना.
पचक पचक धबक धबक.
छान. बरं, हा थप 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 असा आवाज कधी आलेला बरं?
भाकरी थापताना.
भाकरी थापताना.
चापताना.
चला सगळ्यांनी माझ्या बरोबर वाचा बरं.
थप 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 थप.
छान. हा, आता इथे लिहिलंय चुर्र चुर्र. हा आवाज कधी आलेला?
पाणी टाकताना.
कुठे पाणी टाकलेलं?
अ, भाकरीवरती.
हा, तेव्हा कसा आवाज आला? छान. हा, आता अजून इथे लिहिलंय फू फू.
फुकणीचा. फुकणीचा.
हा, तुमच्या सगळ्यांच्या घरी भाकरी करतात ना?
हो.
हा, बरं सांग प्रणव, तुझी आई कशी भाकरी करते सांग मला.
पहिले पीठ घेते, मळते, थोडूसा तेल लावते, मग लाटते, मग तव्यावर थोडूसा तेल टाकते, नमक तव्यावर टाकते, नमक आवाज येतो अशा.
हा, हम्म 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 कसा?